केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाणे अंतर्गत बोरगाव भागात अवैध वाळू उत्खनन व वाहतूक सुरू होती. माहिती मिळताच चकलांबा पोलिसांनी कारवाई करत वाहने ताब्यात घेत 13 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. चकलांबा पोलीस ठाण्याचे पोलीस पथक अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकामी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना बोरगाव भागात वाळूचे विनापरवाना उत्खनन व बेकायदेशीर चोरटी वाहतूक सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार चकलांबा पोलिसांनी सापळा रचून पहाटेच्या सुमारास वाळूने भरलेला एक हायवा व वाळूचे उत्खनन करणारे ट्रॅक्टर पकडले. पोलिसांनी दोन्ही वाहने ताब्यात घेत एकूण 13 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चालक व मालकावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार येळे व पोलीस हवालदार टिपाळे हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली चकलांबा पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे. आमचे crime reporter Aslam Kadri, bureau report, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.